काय आहेत?
हे बैल श्रावणचा पहिला सोमवार आला तवापासून एक दिवस बी ह्या बैलाला गाई नाही असं नाही.
रोज गाय आहेच.
रोज गाय आहे.
नाव ठेवलेलं चांगलं का वाईट?
एक नंबर काम हो.
म्हणजे नाव ठेवलं पाहिजे, वही प्रगती होती आपली आणि आपल्याला कळते की आपण योग्य मार्गावर चाललो.
नाव ठेवावं, सुधारतंय, घडतंय तिथं. हा,
मित्रांनो, हे माणसाचा विचार बघा, ते म्हणते बैलाला <laughs> वळूला नाव ठेवलेलं सगळ्यात चांगलं, तर आपली प्रगती होत असते.
चांगलं.
बैलाला लोक नाव पण ठेवतात, तुमच्याही बैलाला नाव ठेवली का नाही?
लई ठेवले, लई लई ठेवते ते हो, मी लक्ष घालत नाही. लई नावं ठेवते ते आणि लई विचारते मी, तुमचा हरण्याचा एखादा कालवड असला तर द्या म्हणताय, आणि त्यांचा गया दुसऱ्या बैलाला लावते आणि कालवड आमच्या बैलाचं मागायचं आणि स्वतःची गाई दुसऱ्या बैलाला लावायचं.
हा, मग आता हे माप त्याचा जो चौक आहे, भारदस्त चौक आणि अंग 63 इंच
63 इंच माप बैल, 63 एक नंबर, कातण वसुंडी एक नंबर, चौक तर असा चौथ कोणाचं सध्या आपलं हरण्याचं सुद्धा नाही.
चौक तर भरलं.
चौक्यात चौका मांडी चांगलं आणि माप चांगलं, कान किती बारीक आहे बघा, शिंग जाड असलं तर सुद्धा गोल आहे ती शिंग, गोल शिंग ना.
हो
तिथनं आलं इथनं आलं, फक्त आलेलं काही लावायचं, फोटो काढायचं, डायरी नोंदवायचं, एवढंच काम माझं.
बर,
मला इथनं यवतमाळ 470 किलोमीटर आहे, तिथनं एक गाय आलं तर 3 दिवस मुक्काम ठेवून पाठवून दिलो.
तिकडनं काय आली?
आता 4.5-5 महिने गाब आहे ते.
5 महिन्याची गाभ आहे. कर्नाटकातलं काय, कन्नड भागातनं कंदलगाव.
लय आले, लई आले. हा, रात्री 1-2 वाजता फोन केला तर सुद्धा पळत येणार माणूस, आणि गरिबीतला माणूस आहे, पैसे एवढं पाहिजे असं बी म्हणणार नाही, ए तू दुसऱ्या डॉक्टरला बोलून घेतलं मी कशाला येऊ असं बी म्हणणार नाही माणूस तो.
बर, म्हणजे सेवा आहे की सेवा.
हां, लक्ष्मण राऊत म्हणून तरुण पोरगा आहे, चांगल्या सेवेसाठी डॉक्टर म्हणून. आणि ते आल्यावरच डॉक्टरकीचं मास्टर म्हणून सांगत नाही, आल्यावर गुळ घाला, ते बिबक चारा, असं सगळं आयुर्वेदिक पण सांग.
मित्रांनो, आज खिलार साम्राज्य विंचूर भागात एक ऐच्छिक भेटीसाठी आले होते. आमचे मित्र आणि मार्गदर्शक, खिलारमधले जुने जाणकार आणि जुने वळू मालक किंवा पालक म्हणू शकतो आपण त्यांना, गोसेवकही म्हणा, काही त्यांना पदवी द्यायची द्या, असे विंचूरचे पाटील आपल्यासोबत आज इथं बसलेले आहेत. आणि त्यांनी एक नवीन वळू आणला आहे, जो की बरेच दिवस ते शोधत होते. मागं एक वर्षापूर्वी पाटील आम्ही आलो होतो, तेव्हापासून तुम्ही वळू शोधत होते आणि हा तुमच्या म्हणण्यानुसार 6 महिने झाले तुम्हाला सापडला.
होय होय,
मित्रांनो, ह्या वळूचं नाव आहे चिमण्या. हा चिमण्या पाटलांनी कुठून आणला? ह्यांच्याकडे सध्या ऑलरेडी एक वळू आहे हरण्या, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, प्रसिद्ध आहे सिद्धापूर लाईनचा. आणि हा जो आहे 6 महिने ह्यांनी आणला आहे आपल्या दावणीला चिमण्या. तर चिमण्याविषयी थोडी माहिती घेण्यासाठी आपण आज पाटलांना आहे. पाटील नमस्कार.
नमस्कार.
पाटील, हा चिमण्या तुम्ही कुठनं आणला, कसा आणला आणि किती दिवस शोधत होता तुम्ही, काय कसं काय?
हे बैल घेण्यासाठी मी साधारण हिथनं वासरू काय गेला बघा उमराणीतनं, तेव्हापासून वासरू हुडकत होतो मी.
हां
मग एकदा जवळे जत्रेत आग लावाकडं खोंड होते तवा विचारल्यावर देत नाही म्हणला त्यांनी. त्यांच्याकडनं वर फिरत सातारा भागात इकडं तिकडं फिरत फिरत बैल गेला फडतरवाडीला. फडतरवाडीतनं <clears throat> मुगुलखोड रमेश अण्णांना नेला आपलं जोडीदार. मग त्यांच्यापासून बैल घ्यायचं म्हणलं तर जरा कठीणच वाटलं आपल्याला, का तर अमाऊंटच लई सांगणार हो.
नाही तसं त्याच्यात त्याची क्वालिटी पण तशी आहे म्हणून जरा त्याला.
हां, माप लई दांडगाय म्हणून आणि प्रत्येक जागेला मापाला चांगलाच बैल आहे उमटलाय.
मग आता तुम्ही ह्याला ह्याच्या मागं होतात, शोधत होतात, शोधात ह्याच्या तुमच्या डोळ्यात नजरेत होता वर्षभर का तुम्ही शोधतच होता? बरं, हा मूळ मित्रांनो कुठल्या खाणीचा आहे पहिलं पाटला, हा कुठली खाण नाही?
हे उमराणीला तमारा सावकारला आमचं काय बुटकं बैल होतं गोल शिंगाचं, त्या बैलाचं वासरू हे सिद्धापूर लाईनच.
हां, म्हणजे लाईन कुठली म्हणायची? म्हणजे तुम्हाला सिद्धापूर लाईनशिवाय मित्रांनो ह्या पाटलांना सिद्धापूर लाईनशिवाय करमत नाही. आपण विचारू सिद्धापूर लाईनचेच, शक्यतो यांच्याकडे बघायला गेलं तर सिद्धापूरची लाईनचेच असतात वळू. हे काय सिद्धापूर लाईनची खासियत आहे थोडंसं आम्हाला समजून सांग. हे आजकाल ह्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये लोकांना लाईन वळू हे ते ह्याच्यामध्ये सिद्धापूर फेमस झाली. सर्वप्रथम पाटील तुमचेच मागं आपली चर्चा झाली तेव्हा तुम्ही म्हणले सिद्धापूरचा बैल सिद्धापुरात जन्म घेतला नाही, हे सिद्धापूर नाव कसं पडलं आणि काय त्याचा इतिहास थोडासा एक थोडक्यात तुम्ही जरा आम्हाला प्रेक्षकांना पुन्हा एकदा नवीन सांगा थोडंसं.
नमस्कार खिलार पालकाला माझं एक विनंती आहे, वळू मालक आणि व्यापारी त्यांच्या स्वार्थासाठी कुठल्याही बैलाचं हाय म्हणून फायदा करून घेत आहे.
कुठल्या लाईनीचं आहे म्हणून सांगतायत.
कुठल्या बी लाईनेचा एखादा बैलाचा जरा चर्चा निघाला, हे बाबा इंचूरचं हरण्याचं आहे, इंचूरचं चिमण्याचं आहे, गया कसं त्या बैलाला वाढतंय तसं आवताचं बैलात सुद्धा वासरू एखादं चांगलं पडतंय, वळूचं चांगलं पडतं असं नाही. आणि ते न्यायचं त्या बैलाचं ह्या बैलाचं सांगायचं, हे सध्या चालू रूढीत चालू आहे. आणि कितीतरी लोक खरं बोलणारं मागं नाहीच, लुबाडणारं भामटं कोण आहे त्यांच्या मागच आहे लोक.
दुनिया सगळी.
हा दुनियाच वळलं आहे तिकडं, खऱ्याचं मागं कोण नाही, खरं कोण बोलतंय त्यांचं कोण ऐकत नाही.
बरं, सिद्धापूर लाईन ही फेमस कुठं झाली, कशी झाली, किंवा ही तुम्हाला सिद्धापूरच का आवडती, काय त्याच्या मागचं कारण काय? दुसरं तुम्ही कधी मी ऐकलं नाही बाबा पाटलांना ऑफलाईनचा बैल आणलाय किंवा XYZ कुठला हे ते. सर्वप्रथम सिद्धापूरचा बैल जो पैदा झाला तुमच्या म्हणण्यानुसार
सिद्धापूर लाईन म्हणाला काय, मागं बी मी एकदा बोललो होतो, सिद्धापूरचं बैल काय सिद्धापूर लाईन म्हणाला, सिद्धापूरात जन्म घेतलं नाही. आता चालू पिढीतलं तरुण पोरं काय सिद्धापूर लाईन सिद्धापूर लाईन म्हणते. खरं म्हणलं तर एकच लाईन आहे, ते कुंडी सिद्धापूर आणि ते मडसनाळ नामाणेबाई सगळं सगळं एकच खाणीतलं.
निवर्गी कुठली ती जुनी?
जुनी खान जर विचार ते पहिला मी राजमेळग्याच्या चॅनलवर बी बोललो, आता बी बोलतो, ते सावळसंगचं स्वामीचं बैलाचं खानच आणि त्याच्या मागं दोन डीज आहे ती.
म्हणजे सगळे जे आहे ते त्याच्याच मागाचा हे आहे कारभार.
हा त्याच्याच मागं कारजोळ कामानाच्या बैलाच्या खाणीतलंच आहे. आता आम्ही इंचूरला बांधलो बैल, इंचूर खान, आणि पुढं कोणी
दुसऱ्या गावाला नेलं तर त्या गावाचं नाव.
हा ते खान खान वेगळं वेगळं टाकायला ती आपल्या स्वार्थासाठी चालला हे सगळं खेळ.
बरं, तुम्हाला ही सिद्धापूर जे आपण म्हणतोय, सध्यापूरचं नाव घेतोय, हीच का आवडते? काय त्याचं खासियत काय?
खासियत काय म्हणलं तर त्या बैलाचं नाकाचं नळी आणि कान बारीक
हां. बर.
आणि गळा शिंग मोठं असू दे परंतु गोल असते ती, गोल चपटं नसतंय.
गोल. हां.
हा. आणि तुम्ही पण पारखवान माणसं आहे ती, कुठं बी बघा, गई बघा, कालवड बघा, खोंड बघा, अवताचं बैल देखील बघा. सिद्धापूर लाईनीतलं कारजोळ कामानाच्या बैलाच्या खाणीतलं किती गई आहे ती, बैल आहे ती, जाड असू दे बुडकात परंतु गोल शिंग, चपटं नाही, असं हाताच्या पंजावानी चपटं शिंग नसतंय, गोलच, मोठं जाड असू दे परंतु गोलच असणार.
शिंग बेलनसारखं गोल पाहिजे. आता तुम्ही जे काय बोलताय ते सगळे कॅरेक्टरिस्टिक्स आता मी माझ्या डोळ्याने मित्रांनो समोर बघतोय बरं का. बैल उभा राहिलाय कसा, आता तुम्हाला फोटोमध्ये त्याचं माप एवढं नाही, पण तुम्ही जर समक्ष पाहिलं या चिमण्याचं माप, त्याचा जो चौक आहे भारदस्त चौक आणि अंग 63 इंच आणि त्याचं वशीण म्हणा किंवा जे काही त्याचं शिंग बघा किंवा त्याचं जे काही माथा मस्तक किंवा त्याची नजर, ह्याचेच पैसे मला वाटते पाटलांनी मोजलेत.
63 इंच माप बैल, 63 इंच.
आता ह्याच्याकडनं गाय चालू आहेत. हा किती दाती पाटील आता?
मी आणलं होतं साईदा ते होतं जुळलं, आता आणून 5वा महिना संपला आता.
आता किती गाय झाल्या? तुम्ही त्याचा रेकॉर्ड वगैरे ठेवलाय सगळा?
हां, लिहून ठेवलं हो सगळं. रोज 1 2 3 1 2 3 ह्या बैलाला गाई आहे.
2-3 बैलाला गाय आहेत,
हे बैल श्रावणचा पहिला सोमवार आला तवापासून एक दिवस बी ह्या बैलाला गाई नाही असं नाही, रोज गाई आहेच.
रोज गाय आहेच. बरं, आता मला एक सांगा पाटील, एक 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 एकदम प्रामाणिकपणे आम्ही जाते, ह्याला खुराक काय नेमका? आता रोज गाय काढायची, काय काय आपण ऐकतो इतर लोकांच्या गाया 5-5 6-6 गाया काढतात दिवसाला, त्या बैलाला लोड येतो. तर मग तुम्ही तुमचं काय म्हणणं आहे, दिवसाला नॉर्मल ह्याची रेंज काय असेल, किती गाया काढाव्या एका बैला? नॉर्मल एक जनावर आहे तरी पण किती त्यानं?
बैलाचं गया काढायचं सिस्टीम कसं आहे सांग का, लई चारल्यावर बैल गाई काढतं असं नाही आणि लई खराब आहे गाई काढत नाही असं बी नाही.
हां,
बैलाच्या रक्तात पावर असलं तर बैल गाई काढणारच.
म्हणजे अंगचा त्याला ताकद पाहिजे.
अंगचंच
मग आता का आता तुमच्या 4-5 पिढ्या ह्याच्यात आहेत, तुम्ही नेमकं काय चारताय मला सांगा आता रोज?
स्टॅमिनाच अंगचं पाहिजे हो त्याला. आम्ही काय लोकांनी दूध घालत नाही, तूप घालत नाही, असलं लोणी चारलो, ते चारलो, हे चारलो, काहीच नाही. शेंगपेंड, सातू, मका भरडा ह्याच्याशिवाय आम्ही काहीच घालत नाही.
बरं, आता शेंगपेंड सातून मका भरडा सगळी दुनिया चारती पाटील, मग काय तर नवीन असेल ज्याच्याकडून?
हां, ठेवण्याचं एक तात्पर्य सांगतो तुम्हाला.
नाही नाही, आता प्रत्येक जो बघतोय आपलं हे चॅनल, प्रत्येक जण हेच म्हणतोय, शेंगपेंड सातू भरडा हेच म्हणते.
हां
काय काय लोक तेल पण पाजतात किंवा त्याच्या आहारात असते मोहरीचं तेल, तिळाचं तेल, ह्याचं तेल, त्याचं तेल, अंगाला मास येऊ द्या, अंडी कोण चारते, आपण त्याला हे करत नाही, परंतु प्रत्येक जण करतोय.
बर,
पण तुमच्याकडच्या बैलाची ठेवण ही अशी एकदम अंग कसलेलं, कोण कोण अवताला बी हाणते, मग काय नवीन फॉर्म्युला काय? म्हणजे आता प्रत्येक जण हे करते.
हा, तुमचं म्हणणं कळलं मला.
बैलाचं कातण एवढं पातळ कसं काय,
पातळ कातना ना अंगाला फिटनेस म्हणा सगळेच करतायत की आता तुम्ही जे चारताय सगळी दुनिया चारती, तुम्ही पण बाजारातच घेत असाल
हा हे कसं काय तुमच्यात आलाय असं म्हणतो तुम्ही. बरं, आम्ही सकाळी उठून बापले 4-5 किलोमीटर रनिंग करतो बैलाला.
बैलाला, म्हणजे त्याला व्यायाम रोज दिलाच पाहिजे डेली.
हा व्यायाम रोज रोज व्यायाम बैलाला, दोन्ही बैलाला रोज व्यायाम.
बर,
आणि बैल एका कासऱ्यावर, एका दाव्यावर, एका खुट्ट्यावरच बैल बांधतो.
आता एकाच कासरा तो उभा आहे आणि
हा हे सोडा, ते चिमण्या हरण्या बांधतो आम्ही एका कासऱ्यावर.
सिद्धापूर लाईन एवढी गरम आहे तरी पण तुम्हाला तो बैल बराबर एका कासरा आवडतोय म्हणा तुम्हालाच.
आवडतं आवडतं.
बाकी त्याचा आम्ही नाच पाहिला 5 मिनिटापूर्वी मित्रांनो, गाय आलती एक लावायला, 2 मिनिट सुद्धा लागले नाही, गाय न कशी बी हलू दे काय आपल्या डोळ्यासमोर. आता पाटलांच्या म्हणण्याप्रमाणे की बैलाची राखण ठेवण, त्याला व्यायाम, योग्य आहार, तर पैलवान तयार होतोय.
आणि मूळचं कसं आहे, बैल बांधायचं म्हणलं तर बैल काय बघून घ्यावं हे जरा लक्षात पाहिजे.
हां,
आपलं हातनं सगळं त्याचं कातण करावं, त्याचा फिटनेस करावा, त्याला मेहनत दिल्यावर तब्येत येतं. अगोदर त्याच्या मूळ रक्तातच पाहिजे सगळं, कातण पातळ पाहिजे बघून घेतानाच हे कसं निघतंय म्हणून आपल्याला डोक्यात पाहिजे.
म्हणजे राग असेल
कोणाच्या सांगण्यावरनं, कोणाच्या
ऐकण्यावरून,
ऐकण्यावरनं आणि कोण मास्टर माइंड घेऊन कधी करायचं ना, माझ्या बुद्धीला पटत नाही.
म्हणजे भले 4 लोकांनी पाटलाला काय म्हणू द्या, पण तुमच्या बुद्धीला जर पटलं तरी ते तुम्ही करता, नाही पटत नाही करत.
हां करता.
म्हणजे तुम्ही 6 महिने बैल शोधत होता, वर्षभर शोधत होता, 6 महिने झाले तुम्हाला सापडला.
हे बैल घेण्यासाठी आपलं सावकार घटप्रभाचे, त्यांचा पोराच्या लग्नाला गेलतो आम्ही, एक 5-6 जण गाडी करून गेलतो.
बर.
तेव्हा बैल बघितल्यावर बैल कधी न्यावं असं वाटलं आणि त्यांनी अमाऊंट सांगणार 4 लाख. त्याच्यामुळं आमचं परिस्थिती नाजूक. मी काय लोकांनी मोठं भलं श्रीमंत नाही आणि पैशावान माणूस बी नाही, फक्त शब्दावरच जगणार गडी.
अहो एवढं नंदी महाराज तुमच्या दावणीला 2-2 होऊन गेलेत, आता आहेत सध्याच्या घडीला, आणि तुम्ही एवढं खिलारसाठी एवढं करताय म्हणा की ह्याच्या पोटून वासरं तयार होत आहेत. बरं, आता ह्याची वासरं पडलीत का आपल्या आसपास कुठे?
चांगली चांगली पडली, चांगली पडली.
चांगली पडलीत.
त्या भागातलं 3-4 गाय येऊन लावला ह्याला.
बर, वासरं कशी काय म्हणजे काय?
वासरं लई लांबर मोठं पडले.
बरं, तुमच्या म्हणण्यात मगाशी आलं की बैल हे सगळ्याकडे असतोय, पण बेणं असलं म्हणजे बाहेर नाही, त्याचं पैदास ही चांगल्या किमतीला गेली पाहिजे किंवा पैदास याचं नाव काढलं तर ह्याचं तसं तुम्हाला काय वाटतंय, काय हा भविष्यकाळ कसा गाजवल किंवा काय कसं अजून भरपूर गाया लावायचे त्याला?
ह्या बैलाचा गळा एक नंबर, कातण वसुंडी एक नंबर, चौक तर असं चौथ कोणाचं सध्या आपलं हरण्याचं सुद्धा नाही चौक्यात.
चौक तर भरपूर.
चौका मांडी चांगलं आणि माप चांगलं, कान किती बारीक आहे बघा, शिंग जाड असलं तर सुद्धा गोल आहे ती शिंग, गोल शिंग.
हो, मित्रांनो, एकदम जुनी जाणकार माणसं आहे ती, यांच्याकडनं चर्चा करून आपण नवीन पिढीने शिकलं पाहिजे आणि ह्यांच्याशी चर्चा केली तरच ही माणसं बोलतात आणि आतल्या दोन चार गोष्टी सांगतात. मित्रांनो, खरंच चिमण्याकडे तुम्ही यायला पाहिजे. नुसतं एक चक्कर मारा, गाय लावा न लावा, आपला प्रत्येकाचा विषय असतो. पाटील, आता तुमचा हाकडं कितवा बैल म्हणायचं? ह्याच्या आधी किती होऊन गेले तुमच्या कारकिर्दीत?
तिथलं आम्ही खानापूरला असताना तवाच पासून सांगायचं का आता हे माझा हात नाही 36-37 बैल असेल की आता.
हा, तवापासून म्हणजे महाराष्ट्र कर्नाटकाला वेड लावणारं असं हे
हा, मी वयाच्या 14व्या वर्षापासून हे धंदा चालू आहे माझा.
वयाच्या 14 वर्षापासून.
हा,
आता गाया रोज येत आहेत, लोकांना माहिती आहे. तुम्ही हा प्रकाश होतात का आणला नव्हता? म्हणजे कुठे जास्त याची चर्चा नव्हती, काय त्याच्या मागचं काय कारण होतं का? तुम्हाला काय तयार करायचं होतं असं काय होतं का काय बाबा?
ह्या बैलाचं
हा, म्हणजे आता एक मागच्या ह्याच्यात चिमण्या कुठं म्हणजे एवढा असं प्रचलित आला नाही किंवा कुठले कोण आमचे मित्रमंडळी काय आले नाहीत का कुठले चॅनलला, असं काय आहे का?
ना, हे बैल आणल्यावर पृथ्वीबाबरनं मी येऊन शूटिंग करतो म्हणलं, जरा आल्या आल्या बैलाला जर लंपी झालं, आजारीमुळं मी कोणाला येऊ दिलं नाही.
अच्छा, बरोबर.
हा,
लंपीतनं मग त्याला बरा केला आता पूर्ण बरा आहे, रोज गाया काढतोय.
हे लंपीतनं बरं हे बरं आहे, बरं रोज गाय. आता तुमच्या देखतच बैल कसं लागतंय, 2 वेळा गाई लावलाय.
आमच्या देखत गाय का हो. दोन वेळा मित्रांनो आमच्या समोर एक गाय आलती, गायला एकदा सोडून दोनदा बैलांना दोन सर काढले, तेही 3 ते 4 मिनिटाच्या फरकामध्ये.
हा
पूर्ण करंट आहे त्याला. आता उभा शांत आहे, परंतु गाय आल्यानंतर त्याचं जे काही आहे हरण्यात आहे त्यांच्याकडं अतिशय सुंदर ठेवण अशी त्याची आणि अतिशय सुंदर असं देखणं रूप दिसतंय समोर. पाटील, आता एक नवीन प्रश्न, तुम्ही खुराकाबद्दल म्हणताय, काही मंडळी उलटीपालटी कामं करतात या क्षेत्रामध्ये, वळू जरा गरम करायला हे, त्याच्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं आहे? उलटीपालटी म्हणजे काय चारणे, काय तर बिगर डॉक्टरचं काय तर करणे, काय तर इंजेक्शन देऊन त्याला मोठा करून काय तर करणे, असं त्याच्याबद्दल जरा दोन शब्द सांगा की जरा. हे सर्रास चाललंय बरं का.
बरोबर आहे, तुम्ही विचारण्याचं सुद्धा योग्य वाटतंय मला. काय तर कोणाचं बघून कोणाचं ऐकून केलं तर काय तर दुखापत होत आहे.
हां, तुम्ही सगळं ह्याला डॉक्टर हे ते लंपीमध्ये केला होता का?
डॉक्टरनं फक्त ह्याला तापासाठी इंजेक्शन 2 करून घेतलो मी, डॉक्टरने केलं, मी नाही, मी सगळं आयुर्वेदिक केलं.
ते पण डॉक्टरने केलं, तुम्ही स्वतःची बुद्धी लावली नाही. आयुर्वेदिक म्हणजे आयुर्वेदिक केलं तर त्याचा गुण 100% येतोय.
मी डॉक्टरला आल्या आल्या बैल आल्यावर 7-8 दिवसांनी बोलून घेतलो, हायटेक कर म्हणलं.
हां हां
हायटेक केल्यावर 10-15 दिवसानं जरा एक गाठी उठलं कांबळाला आणि मागं चौकावर 2 उठलं.
हां हां,
मग त्याच दिवशी येऊन डॉक्टर पण चांगला आपलं राऊत म्हणून कंदलगावचं एक नंबर डॉक्टर आहे.
कंदलगाव,
हा, रात्री 1-2 वाजता फोन केला तर सुद्धा पळत येणार माणूस, आणि गरिबीतला माणूस आहे, पैसे एवढं पाहिजे असं बी म्हणणार नाही, ए तू दुसऱ्या डॉक्टरला बोलून घेतलं मी कशाला येऊ असं बी म्हणणार नाही माणूस तो.
बर, म्हणजे सेवा एक सेवा.
हां, लक्ष्मण राऊत म्हणून तरुण पोरगा आहे, चांगल्या सेवेसाठी डॉक्टर म्हणून. आणि ते आल्यावरच डॉक्टरकीचं मास्टर म्हणून सांगत नाही, आल्यावर गुळ घाला, ते बिबक चारा, असं सगळं आयुर्वेदिक पण सांगता येते.
मग आता ह्या लोकांना तुम्ही काय म्हणाल जे उलटीपालटी कामं करतात, फक्त आपला बैल चांगला दिसावा, चार लोकात आपली हवा व्हावी, आपली शायनिंग व्हावी, यासाठी तुम्ही त्यांना काय सांगाल? कारण ही करणारी माणसं आहेत बरं का.
मी पण कधी नसावं एवढं माझं मत.
अशा लोकांना जे करतायत त्यांना काय इलाज, किंवा त्यांना आपण कळल्यानंतर त्याला बडतर्फ
सगळं माझंच भलं, मीच लई शाणा आहे, माझंच लई चांगलं आहे, माझं मी गुणगान करून घेण्यात काय अर्थ नाही. मी पण ह्या खिलार क्षेत्रात कोण आणलंय त्यांनी जरा उतरत्या ह्याच्यात लागलाय.
का त्याची प्रगती होणारच नाही पुढे, माहिती आहे मित्रांनो. एखादा आपण <coughs> वासरू बघतोय,
बघा, जोत आम्ही घरात लावतो दीप, ते लावल्यावर मंदगतीनं जळतंय, विजताना प्रकाश किती देत आहे ते, तसा हे क्षेत्र.
हां हां हां, विजताना कधी मंदगती असेल तरच ते लांबपर्यंत चालणार आहे. तुमच्याकडून तुम्ही म्हणले 36 वळू झाले
आता मराठीमध्ये एक म्हण आहे, उताळे नवरा गुडघ्याला भाशिंग म्हणल्यावर.
गुडघ्याला बाशिंग. हां
ह्याच्यात माज मस्ती चालत नाही आणि कोण पैसे ह्याच्यात कोण पैसे कोण बुडवत नाही ते.
हां
बुडवल्यावर सुख बी त्यांना झालं नाही, परंतु पैसे आणलं नसलं तर सोडणार नाही, अमुक तमुक काय बोलतात नाही, हे चुकीचं आहे.
हां, म्हणजे एखाद्या गरिबाची गाय आली बाबा कमी पैसे आहेत हे, तर तुम्ही तसं ते
हां, ओ किती बी मोठं श्रीमंत असू दे, ते माज आमच्या पैसे आमच्याजवळ पैसे आहे म्हणून माज करतात का काही नसतंय. त्या टायमाला काय करणार, मोठं माणसं मी फोनपे करतो पाठवतो असं सांगते ती. किंमत द्यायला पाहिजे त्या माणसाला, किंमत देऊन लावून पाठवायचं.
त्याचं मूल्य जे आहे ते दिलं पाहिजे.
हां,
पाटील, आता हा चिमण्या झाला, तर हरण्याविषयी आपण थोडं हरण्या आता यंदाच्या भेटीला साधारण वर्ष झालं असेल मित्रांनो मला इथे येऊन, तर यंदा हरण्या थोडासा त्याचं रूप जरा उजळलेलं दिसतंय, थोडंसं अंगानं जरा भरलेलं दिसतोय. हरण्याविषयी दोन गोष्टी सांगा की काय गाय अजून हरण्याला डिमांड आहे तसाच आहे का आता अजून काय त्याच्यामध्ये काय फरक पडलाय, क्वालिटी वाढली?
उलट क्वालिटी हरण्याचं वाढलंय हो
बरं, तुमच्याकडे आता हे गाव इतकं आत आहे मित्र विंचूर, जर तुम्ही जर मॅपवर जरी बघितलं इथं कुठली ST सुद्धा मला दिसली नाही कधी ना, काय लय आतमध्ये गाव आहे. तुमच्याकडे चालत यायचं प्रमाण आहे का? लोक चालत येतात गाय लावायला?
ना अजून लोक आहे ती, परंतु आता सगळं आता इथनं भंडारगोटा जवळच आहे, गाडीतच चालते.
हा, कर्नाटक इथनं किती लांब पडते म्हणजे वेश म्हणजे तुम्ही महाराष्ट्रात दक्षिण सोलापूरमध्ये मित्रांनो गाव एवढं आतमध्ये विंचूर हे जे आहे गाव लय आतमध्ये, तरी सुद्धा एवढा क्रेज आहे.
मला बाउंड्री कर्नाटक आता 10 किलोमीटरवर आहे.
कुठल्या कुठल्या भागातनं गाया आत्ता सध्याच्या घडीला लेटेस्टमध्ये कुठनं लांबनं आलेली गाय हरण्यासाठी?
मला लई लांबचं गया आले ती. आता ते सांगितलं तर लोकाला खोटं वाटेल का, तर मी तसं काय हे करत नाही ना, तिथनं आलं इथनं आलं, फक्त आलेलं गाई लावायचं, फोटो काढायचं, डायरी नोंदवायचं, एवढंच काम माझं.
हां बर,
मला इथनं यवतमाळ 470 किलोमीटर आहे, तिथनं एक गाय आलं तर 3 दिवस मुक्काम ठेवून पाठवून दिलो.
तिकडनं गाय आली होती.
आता 4.5-5 महिने गाव आहे ते.
5 महिन्याची गाभ आहे. कर्नाटकातलं काय, कन्नड भागातनं हरण्याविषयी जरा काय त्याला नवीन काय केलंय का काय एकदम तो जरा एकदम मित्रांनो हरण्याचा फोटो आपण टाकायचा प्रयत्न करू.
लई आले, लई आलेत लई.
हरण्या मागच आहे, आपण करूया.
पण हरण्याविषयी थोडंसं, हरण्याविषयी जरा आता सध्या उजळले त्याचं रूप, हरण्याविषयी थोडंसं दोन शब्द सांगा की. हरण्या तर तुमचा फेवरेटच आहे, हरण्याला तुम्ही आपण डोळ्यानं घडवताना बघितलंय. हरण्याचं काय जरा थोडंसं एक दोन शब्द थोडंसं, कारण प्रश्न विचारला माझ्याकडे नाही आता, हरण्याला बघूनच मन भरलं म्हणायचं. काय सांगाल हरण्याचं काय?
ना हरण्या तेवढं चांगलंच घडलं आता.
हां
वारीपेक्षा बी एक 10 पटीनं तर चांगलं झालं बैल आता.
हां,
हां, मधी पाऊस पण झाल्यावर एकदम वैरण नव्हतं, जरा खराब झालं होतं आणि बैल जरा फोडून खाता म्हणून लवकर सुधारत आहे.
बर
हां,
बरं. हरण्याचा फॅन क्लब हा कर्नाटकात पण आहे, इकडं आहे, बरीचशी मंडळी पण आहेत मित्रांनो. आपली वळूमालकं असतील, नॉर्मल पब्लिक असेल, कमेंट्समध्ये येतं आपल्याला किंवा इतर कुठल्या जत्रे यात्रेत गेल्यावर आपल्याला समजते. पाटील, बैलाला लोक नावं पण ठेवतात, तुमच्याही बैलाला नावं ठेवली का नाही?
लई ठेवले, लई लई ठेवते ते हो, मी लक्ष घालत नाही, लई नावं ठेवते ते आणि लई विचारते मी, तुमचा हरण्याचा एखादा कालवड असला तर द्या म्हणताय, आणि त्यांचा गया दुसऱ्या बैलाला लावते आणि कालवड आमच्या बैलाचं मागायचं आणि स्वतःची गई दुसऱ्या बैलाला लावायचं.
हां, मग आता हे मग नाव ठेवलेलं चांगलं का वाईट?
एक नंबर काम हो.
म्हणजे नाव ठेवलं पाहिजे, वही प्रगती होती आपली आणि आपल्याला कळते की आपण योग्य मार्गावर चाललो.
नाव ठेवावं, सुधारतंय, घडतंय तिथं. हां,
मित्रांनो, हे माणसाचा विचार बघा, ते म्हणते बैलाला <laughs> वळूला नाव ठेवलेलं सगळ्यात चांगलं, तर आपली प्रगती होत असती.
चांगलं चांगलं.
आता मला सांगा, हरण्या आणि चिमण्यामधला तुम्हाला काय वाटते? वासरं दोघंही तोडीस तोड आहेत, पण वासरं जरा कुणाची जरा तुम्हाला तुमच्या मते काय वाटते,
वासराला हे मापाला लई दांडगी पडणार
सरस कुणाची पडतील असं विचारणं चुकीचं आहे. दोघं एकाच ह्याच्यातली तसं.
नाही, दोन्ही एका रक्तातलंच आहे, खाणीवर जाणार हे पण बी.
हां, दोन्ही.
हां,
बरं बरं. आता अलीकडे येणाऱ्या काळात जर एखाद्याला ह्या गावात यायला जमलं नाही तर या
आता कसं झालं, आल्यावर हे सोडू का ते सोडू, ते सोडू का हे सोडू, धरसोड व्हायला लोकांचं.
लोकाची
माप हे दांडगं दिसतं म्हणून ह्याला लई आता 100% नाही एक 80% तरी ह्याला गया जास्त आहे.
चिमण्याला
हां, आणि कोण त्याचं सुख खाल्लंय, वासरू बघितलं तोंडानं, डोळ्यानं कोणी वासरू बघितलंय त्यांनी हरण्याला होता.
आता एखाद्याला बघायचं झालं विंचूरला यायला जमलं नाही तर तुम्ही आता कुठल्या जत्रेत यात्रेत जाणार आहे ह्यांना घेऊन दोघांना?
होय होय, जाणार आहे.
कुठं जाणार आहे आता?
मी सोलापूरच्या गड्ड्यावर जाणार आहे संक्रांतीला.
की तिथे संक्रांतीला असते. तर मित्रांनो, तुम्हाला जर डोळ्याने बघायचंय हे जे गोधन, हे जे खिलार, तर तुम्ही सोलापूर गड्डा यात्राला अवश्य जा. तिथं हे दोन्ही हरण्या आणि चिमण्या 100% नेणारे आपले प्रेक्षक परत आम्हाला चॅनल मार्फत
दोन्ही बैल नेणार. नाही नाही नाही, 100%.
चालतंय. तर पाटील, तुम्ही आता म्हणले ते खिलारचे कॅरेक्टरिस्टिक हे जे आहे, आता सध्याच्या घडीला खिलारला तुमच्या मते हा जो भाग आहे हा थोडासा दुष्काळी सोलापूर म्हणा किंवा दक्षिण सोलापूर हा जो तालुका आहे थोडासा, सांगोला हे साईड ही सगळी आपली खिलारची जी भाग आहे तो दुष्काळी भाग थोडासा आता थोडं सुधारलंय, परंतु ही जात ही दुष्काळी जुच आहे. तर जो लोकांना खिलारमध्ये दूध पाहिजे असतं, दूध म्हणजे गायला दूध, साधारण खिलारच्या गायला तुमच्या मते, तुमच्या वैयक्तिक ह्याच्यानुसार किती अंदाजे दूध पाहिजे? कारण कायम तुलना होत राहती, माझी गाय दुधाची आहे, तुझी गाय ह्याची आहे, माझ्या गायला एवढं दूध आहे. तर तुमच्या मते खिलारला ॲव्हरेज दूध किती पाहिजे, एक अंदाज?
एक नंबर जातीतलं गाई जर असलं तर दूध कमी निघणार, त्याच्यात मिक्स जरा जवारी मिक्स गाई असलं तर दूध चांगलं निघतंय.
पण एक इन जनरल साधारण खिलारला दूध आपण अलीकडच्या काळात ऐकतो की थोडंसं नॉर्मल कमी.
कमी, कमी.
आता काय काय लोक उलटंपालटं काम करतात किंवा क्रॉस करतात त्याला जर्सीला ह्याला दूध वाढण्यासाठी, तर खिलार ही दूध देण्याला जाते का बेसिकली?
नाही नाही नाही, हे काय गिर जात आहे का दूध वाढायला?
गिरला आपण 12-15 लिटर दूध सर्रास बघतो, पण खिलारला तुमच्या म्हणण्याप्रमाणे दूध कमी आहे.
नाही, दूधच कमी केलं.
पण ते कमी दूध पिलेला वळू समोर आणि गिरचं पूर्ण दूध पिलेलं वळू ह्याच्यात फरकच राहणार.
हां, फरक लय फरक,
म्हणजे निसर्गाने हे
फरक लय फरक आहे.
बरं. आता जो ट्रेंड चाललाय मापाचा, आता हे समोर तुम्ही म्हणले 63 किती 62 माप आहे, 63 इंच ट्रेंड जो मापाचा चाललाय, प्रत्येकाला माप पाहिजे माप पाहिजे, त्याच्यावर थोडंसं जरा सांगा काय तर
63 इंच आहे. नुसतं माप सुद्धा असून उपयोग नाही, त्याला जात गोत पाहिजे.
बरोबर.
हां,
माप हे कुठून तुम्ही म्हणजे वशिंडाच्या मागणं पाठीवर मोजता का चौकात? चौक जिथं भवरा आहे तिथं वशिंडाच्या माग काठी लावून वितांनी माप, बाबा इंच किती आहे ते.
भवऱ्यापाशी बोलतो
मग आता त्या मापाचा जो ट्रेंड आहे त्याला प्रत्येकाला विचारतं, प्रत्येकजण म्हणते मला मोठ्या मापाची गाय, मोठ्या मापाचा बैल. तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे माप म्हणजे सर्व नाही, माप हे एक कॅरेक्टरिस्टिक आहे, मापच म्हणजे सगळं नाही. पाय जे आहेत बैलाचे तेही त्या प्रमाणात व्यवस्थित पाहिजे, तरच तो शोभून दिसतोय, नाहीतर त्याच्या मागं लागू नये.
माप
छोटा बैल असला तरी तो,
कसं असतंय, माप मोठं का पाहिजे म्हणते, गाई बी मोठं मापाच पाहिजे म्हणते ती, बैल बी मोठं मापाच. मोठं माप म्हणलं तर सरस सगळं शेतकऱ्याला चालण्यासारखं माप, अवताला म्हणा, बगाड ओढायला म्हणा, पालखीला म्हणा, थरबंडीला म्हणा, माप चाल. बुटका बारका बैल नुसतं शिंग तोंड देखणं, पुढं काय करायचं,
म्हणून तो थोडासा माप चांगलं पाहिजे.
माप चांगलं पाहिजे.
पाटील साहेब, तुम्ही आज आम्ही आलो, तुम्ही वेळ दिला, गाय पण काढल्या, त्यात बसून आमच्याशी चर्चाही केली, तुमचे खरंच आभार. तुमच्याकडून मार्गदर्शन मिळत राहते आम्हाला. खिलार साम्राज्य हे तुमच्यासारख्या वळू मालकांचं कायम ऋणी राहील, कारण तुम्ही माहिती देता आणि दिलखुलासपणे चर्चा करता. तर जाता जाता एकच तुमचं नाव पुन्हा एकदा सांगा, मोबाईल नंबर, आणि मग आपण ह्या इंटरव्ह्यूची सांगता करूयात.
माझं नाव राजकुमार मलकण्णा पाटील, राहणार विंचूर, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आणि इथं एक प्रॉब्लेम, माझं फोटो जरा कुणी बघितलं तर ह्यांनी खानापूरकर म्हणते.
बर,
हा माझं गाव, माझं जन्मगाव खानापूरच आहे. मी इथं शेती घेतल्यापासून विंचूरला राहतो. आता पत्ता विंचूर म्हणून बैलावर टाकतो.
Mobile number?
8605520171. दुसरा नंबर आहे 8830064965.
गड्ड्यावर 100% भेट होईलच. ज्याला जायचंय त्यांनी भेटा, चर्चा करा ह्या माणसाची.
आवर्जून या बैल बघा.
ह्या माणसाकडे मित्रांनो इतकं नॉलेज आहे, इतकं धनसंपदा सोडा पण ज्ञानसंपदा एवढी आहे की ही तुम्हाला ह्या क्षेत्रातलं पाळं मुळं कुठली खान फोटो दाखवल्यावर माणूस सांगतोय कुठला बैल काय आहे. अवश्य भेट घ्या, दिल खुलास व्यक्तिमत्व आहे. धन्यवाद.
धन्यवाद.